नमस्कार, मी हितेश जाधव. आज आपल्या ग्रामीण परिसरामध्ये नव्हे नव्हे तर या पालघर जिल्ह्यामध्ये, संपूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये जो काही नरेंद्र स्वामी यांचा जो काही भक्त परिवार आहे, यांच्यातर्फे आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये एक मोठा असा भव्य दिव्य त्यांचा जो काही पादुकाचा जो काही दर्शन सोहळा आहे, हा आपल्याला याची डोही याची डोळा पाहायला भेटणार आहे. त्यासाठी आपल्या या कार्यक्रमाच्या ज्या काही जिल्हाध्यक्ष, महिला जिल्हाध्यक्ष आहेत, त्या आपल्याला त्या कार्यक्रमाचा जो काही उद्देश आहे, जो काही त्या कार्यक्रमाचा आपल्याला जो काही माहिती आहे, ते आपल्याला देणार आहेत. आपण त्यांना विचारूया की या कार्यक्रमाचा नेमके उद्देश काय आहे.
श्री गुरुदेव. अनंत श्री श्री जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आध्यात्मिक दृष्टीने हा कार्यक्रम आम्ही राबवतोय की जेणेकरून स्वामीजींचा उद्देश आहे की कुठेतरी माणसाला आध्यात्मिक जगण्याचा मार्ग मिळाला पाहिजे. कारण विज्ञानाने जरी केली क्रांती तरी अध्यात्माशिवाय नाही मनशांती. मग मनशांती आपल्याला मिळणार असेल तर आपल्याला आध्यात्मिक कुठला तरी कार्यक्रम राबवला पाहिजे. आणि म्हणून स्वामीजींनी आध्यात्मिक दृष्टीने विचार करून आपला हा पादुका दर्शन सोहळा राबवला आहे. आणि तिथे तर आपल्या आपल्या भागामध्ये जे म्हणजे जेणेकरून अंधश्रद्धेमध्ये लोक जास्त गुरफटले जातात, तर ते जाऊ नये आणि अंधश्रद्धेचे निर्मूलन झालं पाहिजे आणि व्यसनातून लोक मुक्त झाले पाहिजे आणि भक्ती मार्ग अवलंबून त्यांनी जीवन हे सुखमय केले पाहिजे आणि त्यांना आत्मिक जे सुख मिळालं तर नक्कीच ते चुकीच्या मार्गावर जाणार नाही आणि त्यांना जीवनामध्ये आनंदच मिळणार आहे, असा हा माऊलींचा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. श्री गुरुदेव.
नक्कीच आपल्या या आदिवासी भागामध्ये जो आपला आदिवासी समाज आहे, हा कुठेतरी व्यसनाधीनता आणि कुठेतरी व्यसनाच्या आहारी चाललेला तरुण पिढी याला कुठेतरी एका सत्मार्गाला लावण्यासाठी हे त्यांचं सामाजिक कार्यक्रम आहे. हे खूप मोठ्या प्रमाणात मोलाचं या आपल्या धर्मासाठी, या आपल्या राष्ट्रासाठी ठरेल. त्याच्यानंतर आपण पुढे विचारूया, या कार्यक्रमाची नेमकी रूपरेषा काय आहे.
श्री गुरुदेव. वाडा तालुक्यामध्ये आज म्हणजे आत्ता जो पादुका पूजन सोहळा होतोय, तर या सोहळ्याचे स्वरूप कसे असेल, रूपरेषा कशी असेल, तर याच्यामध्ये प्रथमतः सिद्धपादुकांची वाडा शहरामधून मिरवणूक निघणार आहे आणि कार्यक्रमाच्या ठिकाणी सिद्धपादुकांचे आगमन होईल. त्याच्यानंतर सामाजिक उपक्रम या कार्यक्रमाअंतर्गत राबवले जातात. तर हा एक सामाजिक उपक्रम होईल तिथे. त्याच्या पुढे पालघर जिल्ह्यातील जेवढे काही भक्त आहेत, शिष्य आहेत, ह्या सर्वांना एक तिथं गुरुपूजन करावं लागतं. मग सगळे जे गुरुबंधू, गुरु भगिनी आहेत, सर्व गुरुपूजनासाठी तिथे बसतील, सगळ्यांचं गुरुपूजन होईल. त्याच्यानंतर आरती होईल. पुढे माऊलींचं अमृततुल्य असं प्रवचन होईल. त्याच्यानंतर उपासक दीक्षेचा कार्यक्रम होईल. उपासक दीक्षा म्हणजे जे काही नवीन या संप्रदायामध्ये जोडले जातात, तर अशांना एक दीक्षा दिली जाते. ती पहिली दीक्षा असते म्हणून तिला उपासक दीक्षा असे म्हटले जाते. तर ही उपासक दीक्षेचा कार्यक्रम होणार आहे. आणि नंतर पुढे सिद्ध पादुकांचा दर्शनाचा कार्यक्रम होईल. महाप्रसादानंतर या कार्यक्रमाची सांगता होईल. अशा प्रकारे या कार्यक्रमाचे स्वरूप असेल.
धन्यवाद. नक्कीच संपूर्ण जो काही भक्त परिवार आहे याच्यामध्ये मोठा असा जल्लोष किंवा उत्साहाचं वातावरण दिसत आहे आणि संपूर्ण परिसरामध्ये जो माऊलींनी जो काही संदेश दिलेला आहे, तुम्ही जगा आणि दुसऱ्यालाही जगवा, हा संदेश घेऊन संपूर्ण हा भक्त परिवार आहे हा मोठ्या उत्साहाने आपलं सामाजिक वेगवेगळ्या परिसरात ज्याला ज्या परिस्थितीत जमेल तसे तसे उपक्रम राबवतात. आता आपण जाणून घेऊया की या सामाजिक उपक्रमाअंतर्गत तुम्ही कुठकुठले सामाजिक उपक्रम राबवतात ते आपण आता जाणून घेऊया.
अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य यांच्या कृपेने या पादुका दर्शन सोहळ्यात आपल्या विविध सामाजिक उपक्रमामध्ये जसे शेळी वाटप, शिलाई मशीन, संगणक, जे शाळांना संगणक वाटप यासारखे उपक्रम राबवले तर जातातच. त्याचप्रमाणे या संप्रदायामध्ये ब्लड इन म्हणजेच रक्तदानाचं शिबिरांचं महासंकलन आणि ते गरजूंना आपण ते वाटप करत असतो. त्याचप्रमाणे आपली जी बेरोजगार लोक मुलं असतात त्यांच्यासाठी आपले वसई उपपीठ इथे मोटार ड्रायव्हिंग स्कूल हे पूर्णपणे विनामूल्य असं दिलं जातं. त्याच्यापैकी कोणालाही कुठलंही शुल्क घेतलं जात नाही. श्री गुरु.
नक्कीच जो काही सामाजिक उपक्रम आहे अंतर्गत संगणक वाटपाचा जो उपक्रम आहे हा अतिशय आपल्या परिसराला, आपल्या परिसरातून कुठेतरी एक नवी विज्ञानाची, कुठेतरी विज्ञानात आपल्याला पाऊल टाकण्यासाठी आपला परिसर हा खूप असा अंधश्रद्धा रूढी याच्यामध्ये विखटलेला आहे. हा जो काही तुमचा संगणक वाटपाचा जो उपक्रम आहे खूप हा असा मोलाचा ठरेल. त्याच्यानंतर या कार्यक्रमाचा जो काही प्रचार प्रसार कशा पद्धतीने चाललेला आहे हा आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
श्री गुरुदेव.
आत्ता जो वाडा येथे पादुका दर्शन सोहळा आयोजित केला आहे, त्याचा प्रचार प्रसार विक्रमगड, वाडा, मोखाडा, जव्हार इथे महिलांनी घरोघरी जाऊन आपले जे कार्यक्रमाचे जे पाम्पलेट आहेत ते प्रत्येक महिलांनी घरोघरी जाऊन स्वतः देऊन त्यांना समजावून सांगितले, बाबा तुमच्या घरात काही अडचण असेल तर ती तुम्ही या तिथे पादुकांच्या समोर ठेवून तुमची अडचण सांगा, ती सुटणारच असा ठाम विश्वास एक महिलांनी त्यांना देऊन असं प्रचार केला आहे. आणि प्रत्येक तालुक्यात ज्या आमच्या प्रचाराच्या चार गाड्या आहेत त्या गाड्यांवरती आम्ही साऊंड सिस्टम करून प्रत्येकाला माऊलींचे जे कार्यक्रमाला कसं यायचं, काय आहे त्याच्यात भक्तिभाव असा घरोघरी आणि त्याच्यातच प्रचार करताना प्रत्येक घरातून एक अन्नदान म्हणून प्रत्येकाने माऊलींसाठी.